Hey hello, good morning, welcome to back my YouTube channel. तर आता वाजता आहे संध्याकाळचे 6. आम्ही केव्हापासून बाहेर होतो, बाहेर बसलेलो होतो. अधिराला खेळायला घेऊन गेली होती मी. आताच आली आणि आज बनवायचे आहेत मला मोमोज. तर म्हटलं चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. एक तासपूर्वी टमाटा आणि लाल मिरची पाण्यात टाकून ठेवलेली आहे आणि याची आपल्याला बनवायची मोमोजसोबत चटणी. तर आता आपण हे काय करू, हे कढईत टाकू, गॅस चालू करते आणि याला ना थोडा वेळ उकडून घेऊ. यात अजून परत थोडं पाणी टाकते मी. आणि हे थोडा वेळ उकडू देऊ आणि थंड झाल्यावर मिक्सरमधून फिरवून घेऊ. ही टमाटा आणि मिरची आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. आणि ही जी पत्ताकोबी मी एकदम बारीक कट करून तिला मस्त धुवून घेतलेली आहे. आधी आपण हे मिक्सरमधून काढून घेऊ. शांत बसायचं हा. तेलमध्ये मी लसूण टाकले, लसूण जिरं. आता जी आपण पेस्ट मिक्सरमधून फिरवलेली आहे टमाट्याची आणि मिरचीची, ती टाकून घेऊ. तू मागे का बेटा, तुला लागेल. आणि याला थोडा वेळ ना तेलामध्येच फ्राय करून घेऊ. त्यात थोडं आपण पाणी टाकून घेऊ. आणि यात आपल्याला टाकायचं आहे थोडं काला नमक, थोडं काला नमक, थोडी साखर टाकू, थोडी साखर आणि थोडं मीठ टाकू, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि थोडा सोया सॉस, सोया सॉस आणि हा आहे रेड चिली सॉस. याला आता आपण मस्त थोडं शिजवू देऊ, थोडी घट्ट होईपर्यंत. जास्त पण घट्ट नाही करायची, नॉर्मल अशी घट्ट करायची आपल्याला. हे इकडे आपली मोमोजची चटणी बनवून तयार आहे. आता याला मी वाटीमध्ये काढून घेते आणि थोडीच बनवलेली आहे, आम्ही दोनच आहे खाणार आहे. अधिरा चटणी तर काही खाणार नाही, मोमोज खाईल ती फक्त, आणि ते पण तिच्या इच्छेवर आहे. तर चटणी मी आता काढून घेते वाटीमध्ये. तर आता आपल्याला ही कोबी शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली.
मी तेल टाकलं नाही, मी टाकलं नाही.
त्यात टाकायचं तेल.
मग तेल टाकलं नाही.
भाऊ, तेल गरम झालेलं आहे. यात आपण टाकू आता हे लसूण, कुटून घेतलेला लसूण टाकू आणि जिरा. झोप लागते का तुला? का झोप लागते? आणि गॅस कमी राहू देऊ. आणि ही जी कोबी आहे ती स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे, पण आता त्यात टाकून देऊ. त्यात पाणी, तर पाणी पण असं पाणी काढून घ्यायचं. कोबी याच्यात टाकून दिलेली मी. आणि याच्यात आपल्याला टाकायचं आहे मीठ, म्हणजे मीठ टाकल्याने आपली जी कोबी आहे ती लवकर शिजेल. आता हिला 10 मिनिट आपण शिजवून घेऊ. उतर खाली, चल चल ना, उतर ना. आणि बघा आमचा बाबू, तो आमचा बाबू इथं बसलेला आहे. उतरते ना खाली, उतर, इथे बसायचं का मग? चल. याच्यात थोडी हळद टाकायची आहे. याच्यामध्ये आपण बारीक कट केलेली मिरची पण टाकू शकतो, पण मग अधिरा खाईल आणि मग तिला तिखट लागेल, त्याच्यामुळे मी मिरची काही टाकली नाही.
आता हा इकडे आपण घेतलेला आहे मैदा, त्यात थोडं तेल टाकायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊ आणि याला याच्यात पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. याला आता आपण 15 मिनिट झाकून ठेवून देऊ. हा इकडे पाव आणि आपल्याला ना फ्राय मोमोजसाठी पाव लागतो. हा एक पाव घेऊ आपण आणि याला बारीक चुरून घेऊ. तुम्हाला पुढे समजेलच की मी पाव का चुरते. 15 मिनिट झाले. आता आपण कणिकच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ आणि त्याच्यामध्ये कोबीची भाजी भरून मोमोज तयार करून घेऊ. सगळे मोमोज लाटून झाले. आता आपण यांना steam द्यायला ठेवून देऊ. 15 मिनिटमध्ये आपले मोमोज होऊन जातील. जे मोमोज आपल्याला fry करायचे त्यांना मी बघा जो आपण पाव चुरला होता तो लावून दिलेला आहे सगळीकडे. तर हे पण होण्यात आले, आता 15 मिनिट झाले. तर चला मग आपण यांना आता fry करून घेऊ. हे इकडे आपले मोमोज steam होऊन गेले. आता यांना आपण काढून घेऊ.
4, 5, 6, 7, 8, 9 आणि 12, 10 आलं.
त्याच्यानंतर आम्ही आलो बड्डेला. इथे एका मुलाचा बड्डे होता. मला वाटलं टाईम असेल, पण मग त्यांनी लवकर केला. तर तयारी वगैरे काहीच नाही, तशीच आली मी बड्डेसाठी. Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday
dear Chunnu Rishi.
एक ही बात घर पर बना तो चुन्नू ही रहेगा भाई.
वही तो. हम तो चुन्नू ही बोलते हैं.
जो भी नाम है ना, बढ़िया है.
<laughs>
Birthday to you.
इसमें रख दे.
अरे, 9 ईयर के हो गए आप.
ये निशान देने का आगे पीछे ही तो है निशान.
9 साल का.
ये दोनों सेम साइज के.
हाँ.
बड़ा हो गया अब, हाँ?
बराबर है. हाँ,
ये सितंबर का ये.
अब लड़की ढूंढनी पड़ेगी इसको. <laughs> बड्डे करून आलो. हा केक, हे गुलाबजामुन, ही मिठाई, कोल्ड्रिंक. तिथे काही खाल्लं नाही, मी घरीच घेऊन आली. हे आहेत फ्राय केलेले, हे आहेत steamचे आणि हे थोडं म्हणजे कणिक उरली होती माझी, तर पुऱ्या करून घेतलेल्या आहे. जेवण वगैरे झालं, खूप छान बनले होते मोमोज, मस्त पोटभर जेवण झालं आणि भांडे वगैरे पण घासले गेले, सगळे कामं झाले. आता वाजता आहे 9:30. इतक्या लवकर तर काही झोपणार नाही. एक व्हिडिओ एडिट करायचा आहे, तो व्हिडिओ एडिट करते आणि मग झोपते. तर ठीक आहे, मग हा व्हिडिओ आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. Okay, bye.